नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडक्या चपा. तर आज मी घेऊन इलय फणस. तुमका माहिती जा माझ्यात काय काय टॅलेंट हा. टॅलेंट असो कुठून कुठून भरलेलो हा, कितकेच प्रकारचो टॅलेंट हा तुमका काय सांगा. तसंच माझ्याकडे अजून एक टॅलेंट हा. मी फणस सांगा शकते पिकलो काय कच्चो हा तो, तो पण टिचकी मारून थांबा दाखवतय. ह्यो फणस पिकलो हा आणि ह्यो रसाळ हा. रसाळ फणस माका जाम आवडतात, कारण ते असे भुरुक कर खाऊक गावतात. कापे चावाचे लागतात. एकतर माका त्यात दात नाही, दात नसल्यामुळे माका ते खाऊक जमत नाही, म्हणून माका रसाळ फणस आवडतात. ते कसे असे तोंडात घातले काय डायरेक्ट गळून कप पोटात गेले, चावाची गरज नाही. समजला मा?